शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विविध गावात मोटरसायकल चोरी करणाऱ्या नांदणी इथल्या दोन चोरट्यांना आणि तीन अल्पवयीन मुलांना शिरोळ पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्याकडून सहा मोटरसायकली जप्त केल्या. या गुन्ह्यातील उदगाव इथले संशयित आरोपी फरार आहेत. ही माहिती जयसिंगपूर विभागाचे पोलीस उपाधीक्षक डॉक्टर रोहिणी सोळंके यांनी पत्रकार परिषदेत दिली. पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी, अंमलदार यावेळी उपस्थित होते. गेल्या 2 महिन्यांपासून शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोटरसायकल चोरीचे बरेच गुन्हे दाखल झाले होते. हे गुन्हे तातडीने उघडकीस आणण्याच्या सूचना जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी शिरोळ पोलिसांना दिल्या होत्या. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपाधीक्षक डॉक्टर रोहिणी सोळंके, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक IB Mulla, सहाय्यक फौजदार राजू पुजारी, पोलीस हवालदार बाबा मडिवाळ, सावित्री पटेल, मधुकर खंडागळे, police Naik Abhijit Parab, police constable Rahiman Shaikh, Sanjay Rathod, Tejaswini Kadam, Abhijit Koli, Rehmatullah Patel यांच्या गुन्हे शोध पथकानं मोटरसायकल गुन्ह्याची सखोल तपासणी करून आणि गोपनीय माहिती मिळवून शिरोळ तालुक्यातील नांदणी इथल्या किशोर उर्फ दादासो कांबळे वयवर्ष 19, संकल्प शशिकांत हवालदार वयवर्ष 19 या दोघांना अटक केली. यातील तिसरा संशयित आरोपी तम्मा बसवराज परशुराम देगनळकर हा फरार आहे. सहभाग असणाऱ्या अन्य तीन अल्पवयीन मुलांनाही ताब्यात घेण्यात आले. अटकेत असलेल्या संशयित आरोपींनी मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून सहा मोटरसायकलीही जप्त करण्यात आल्या. या मोटरसायकलमध्ये बॉक्सर MH 09 U 5828, TVS Suzuki MH 09 AH 6201, TVS Suzuki KA 23 H 7965, Fashion Plus MH 10 AB 1031, TVS Suzuki MH 09 AE 1353, TV Suzuki MH 09 D 3854 या क्रमांकाच्या मोटरसायकली पोलिसांनी हस्तगत केल्या.